नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे ते म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई, गारपीटचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान या तिन्ही वेगवेगळ्या भरपाईच्या माध्यमातून राज्यातल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीच्या वितरणाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आता हा निधी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला एकूण किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे आणि कधीपर्यंत ज्या आता काही शेतकऱ्यांना हा निधी आलेला नाही त्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत या निधीचं वितरण होईल, या संदर्भात सगळी अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ह्या सगळ्या आंदोलनाची माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईकरिता डबल दुसऱ्या दुसऱ्या प्रस्तावानुसार 51,262 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 65 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 56,703 शेतकऱ्यांना 79 कोटी 44 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 1,90,285 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 241 कोटी 18 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील फक्त 389 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 25,77,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्याचा आणखीन एक प्रस्ताव आणि त्या प्रस्तावानुसार 11,707 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 12 कोटी 40 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातल्या दुसऱ्या प्रस्तावानुसार फक्त 48 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 4,11,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे बुलढाणा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आणि या प्रस्तावानुसार बुलढाणा जिल्ह्यातील 33,684 शेतकऱ्यांना 51 कोटी 45 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 65,484 शेतकऱ्यांना 73 कोटी 87 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि एकूण या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी अमरावती विभागामध्ये 524 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे तो म्हणजे गारपिटीचं अनुदान. मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये गारपीट झाली होती. गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारला नुकसान भरपाई देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये गारपिटीच्या अनुदानासाठी एकूण आपण जर पाहिलं तर 6 कोटी 40 लाख रुपये मंजूर झाले, ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि सतत गारपिटीच्या अनुदानासाठी धाराशिव जिल्ह्यातील 43 शेतकऱ्यांना 18 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर गारपिटीच्या अनुदानासाठी दुसरा जिल्हा पात्र झालेला तो म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 877 शेतकऱ्यांना 1 कोटी 35 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील फक्त 65 शेतकऱ्यांना 15 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील 3 जिल्ह्यांना ही गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. आता अमरावती विभागातील पहिला जिल्हा आहे यवतमाळ आणि या यवतमाळ जिल्ह्यातील 1048 शेतकऱ्यांना 75 लाखाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 422 शेतकऱ्यांना 70 लाख रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यातील 65 शेतकऱ्यांना 8,80,000 रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यातील 975 शेतकऱ्यांना जवळपास 3,98,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांना 90,000 रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील तब्बल 5436 शेतकऱ्यांना 3 कोटी 10 लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांना 42,000 रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला 9,000 रुपये आणि असे एकूण धाराशिव, हिंगोली, लातूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, अहिल्यानगर आणि सातारा या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 6 कोटी 40 लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचं अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान. मित्रांनो, सततच्या पावसाच्या अनुदानासाठी पात्र झालेला पहिला जिल्हा म्हणजे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 403 शेतकऱ्यांना 11 लाख रुपये सततच्या पावसाचं अनुदान मंजूर झालेलं आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा ठाणे. ठाणे जिल्ह्यातील 58,920 शेतकऱ्यांना 35 कोटी 20 लाख रुपये सततच्या पावसाचं अनुदान मंजूर झालेलं आहे. पालघर जिल्ह्यातील 46,703 शेतकऱ्यांना 19 कोटी 70 लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील 22,286 शेतकऱ्यांना 9 कोटी 36 लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील 1930 शेतकऱ्यांना 33 लाख रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4466 शेतकऱ्यांना 1 कोटी 33 लाख रुपये आणि असे एकूण कोल्हापूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील सततच्या पावसाच्या अनुदानासाठी या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 66 कोटी रुपये दिले जाणार आहेत. असा एकूण कोकण विभागाच्या साठी सततच्या पावसाचं अनुदान हे अनुदान मंजूर केलेलं आहे. आता या सर्व शेतकऱ्यांच्या यादी आलेल्या आहेत, VK number आले आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC केलेली आहे अशा KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सततच्या पावसाच्या अनुदानासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत याची माहिती पाहिली, गारपिटीच्या अनुदानासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत याची माहिती पाहिली, याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी कोणते जिल्हे पात्र आहेत याची सुद्धा माहिती पाहिली. मग हे तिन्ही अपडेट एकाच व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.